हॅलो एव्हरीवन, मी वैशाली, Vaishali's Swaypakghar तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज महाशिवरात्र आहे. आज महाशिवरात्र स्पेशल मी तुमच्याबरोबर साबुदाण्याची थालपीठ ही रेसिपी शेअर करणार आहे. एकदम इन्स्टंट आणि एकदम झटपट ही रेसिपी होते. आपल्याला साबुदाणा अजिबात भिजवावा लागत नाही आणि एकदम खमंग आणि एकदम कुरकुरीत असे हे थालपीठ होतात. चला तर मग बघूया कसे बनवायचे थालपीठ. एक वाटी इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. मिक्सरला त्याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. दोन बटाटे इथे मी घेतलेले आहेत. साबुदाण्याची पावडर करताना मिक्सरला फिरून घेताना थोडीशी ती अशी दरदरीत ठेवा, एकदम फाईन पावडर नाही करायची आहे. इथे मी एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे, त्यासाठी एक वाटी मी इथे पाणी घेत आहे. व्यवस्थित ते मी केलेली पावडर त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. एक पाच मिनिटं त्याला सोक करायला ठेवायचं आहे. इथे मी दोन बटाटे खिसून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून ते मी याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तीन चमचा इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. लाल तिखट मी इथे एक चमचा टाकलेला आहे, घरचं लाल तिखट आहे. चवीप्रमाणे मी इथे मीठ ॲड केलेलं आहे. जर उपवासाला तुमच्याकडे जिरे चालत असेल तर तुम्ही जिरेही ॲड करू शकता, बऱ्याच जणांकडे जिरे चालतात. आणि तुम्ही याच्यामध्ये आलं सुद्धा थोडंसं खिसून घालू शकता. आता व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे आणि आणखी अर्धी वाटी मी याच्यामध्ये पाणी ॲड करून व्यवस्थित पीठ मी मळून घेतलेलं आहे. एक वाटीसाठी मला दीड वाटी इथे पाणी लागलेलं आहे. आपलं पीठ इथं भिजून झालेलं आहे. फक्त पाच ते दहा मिनिटाची इथे प्रोसेस आहे. आता आपण इथे गॅसवरती मी इथे पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी एक चमचा तूप टाकत आहे. गॅस एकदम बारीक करून घ्यायचा आहे आणि थालपीठ आपल्याला त्यामध्ये थापून घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावून लावून मी इथे थालपीठ थापून घेत आहे. थालपीठ थापून झाल्यावर मध्यभागी एक छोटासा गोल करायचा आहे. छोटंसं असं इथे आपण होल करून घेणार आहोत. त्यामुळे व्यवस्थित थालपीठ आपलं सगळीकडून व्यवस्थित शिजलं जाईल. आता थालपीठावरती आपल्याला थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ते थोडंसं एक मिनिट आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. एक मिनिटानंतर ना आपण आता थालपीठ उलथन्याच्या साहाय्याने त्याच्या ज्या कडा आहेत त्या एकदम आतमध्ये घेऊन त्याचा गोलाकार इथे बनवून घेत आहोत. आणि आता आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून इथे घेणार आहोत.
किती सुरेख असं याचं टेक्स्चर आलेलं आहे. पुन्हा एकदा मी थोडंसं तूप इथे सोडून घेतलेलं आहे. दोन तीन मिनटं ही प्रोसेस आहे. तीन मिनिटानंतर एक साईड आपली व्यवस्थित भाजून होते. त्यानंतर मी हे थालपीठ पलटी करत आहे. पुन्हा मी दोन मिनटं आता हे मीडियम फ्लेमवरती मी इथे हे करून घेणार आहे. थालपीठ हे जेव्हा आपण भाजत असतो तेव्हा मीडियम टू हाय फ्लेमवरती नाही करायचे, लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मंद आचेवरती आपल्याला थालपीठ तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक जाळी ठेवलेली आहे उलटी, त्यावरती मी थालपीठ ठेवत आहे. डायरेक्ट डिशमध्ये किंवा डायरेक्टली आपण असं बटर पेपरवरती नाही ठेवायचे, कारण की ते मॉइश्चर सोडतं, त्यामुळे थोडंसं जाळीवरती आपण इथे असं ठेवून घेतलेलं आहे. खूप खमंग असं याचं आणि कुरकुरीत असं टेक्स्चर इथे येते, तुम्ही बघितलेलं आहे. आपलं उपवासाचं थालपीठ इथे झटपट असं तयार झालेलं आहे. अजिबात यामध्ये भगर नाहीये. तुम्ही महाशिवरात्रीसाठीही हे रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि एकदम झटपट असं होतं. दहा मिनिटात ह्याचं सगळं व्यवस्थित मिश्रण तयार होतं. सर्वांनी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता इथे मी तुम्हाला थालपीठ मोडून दाखवलेलं आहे. आतून एकदम व्यवस्थित ते शिजलेलं आहे आणि खूप व्यवस्थित त्याचं एकदम आतून सॉफ्टपणा आहे आणि वरून एकदम कुरकुरीतपणा आहे. आपलं उपवासाचं थालपीठ एकदम मस्त झालेलं आहे. सगळ्यांनी ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.